हे गाईज, सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि आज पूर्वा दिदीला जायचं आहे लासलगावला. परीक्षा आहे लोकनेते दत्ताजी पाटील शाळेमध्ये. तर पूर्वाला आपण सोडतोय आता शाळेत नेमिनाथ जैन आणि मग आपण चाललोय नाशिकला.
तर मित्रांनो, ही बघा व्हिवोची क्वालिटी. आम्ही दोघं बाप बेटे दिसत सुद्धा नाही त्याच्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे आठ जानेवारी दोन हजार चोवीस आणि सकाळचे वाजले आहेत पावणे सात. आता आपल्याला जायचं आहे नाशिकला. तर आपण पूर्वा दिदीला शाळेत सोडूया. पूर्वा दिदी आज कॅमेरामनचं काम करतीये.
सकाळी सात वाजता दोन हजारचा डिझेल भरूया आपण. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर सकाळचे आठ वाजलेले आहेत, दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस आणि पुन्हा एकदा आपण एम जी हेक्टर गाडी घेऊन चांदवडवरनं नाशिकला आलेलो आहोत. आपल्या समोर आहे प्राचीन गोराराम मंदिर. कधी आलेच तर इकडे समोर दर्शनाला जावा. दगडी पायऱ्या दिसत आहेत आपल्याला आणि उंचावर मंदिर आहे. शेजारी नीलकंठेश्वर धाम मंदिर आहे. हे पण दगडी बांधकाम आहे, पुरातन बांधकाम आहे. अशा पद्धतीने आपला हा सलग दुसरा दिवस एकाच जागेवर एकाच गाडी. तर चला आज दिवसभरात काय काय घडतं ते बघूया आपण. मित्रांनो, गोदा घाटावरती विकास कामांचा जोर आहे. अतिशय सुंदर अशा पायऱ्या वगैरे बनवलेल्या आहेत आणि समोर आपली M G Hector two zero double two. तर चला आपण आता फिरता फिरता जेवढं आपल्याला कव्हर करता येईल तेवढं कव्हर करूयात. मित्रांनो, इकडं देव मामलेदार महाराजांच्या मंदिरामध्ये सप्ताह चालू आहे, त्याची ही तयारी आपण बघू शकतो. हा गांधी तलाव आहे, अतिशय स्वच्छ आणि सुंदर, पाण्यामध्ये अजिबात घाण नाही आहे. नाशिक महानगरपालिकेचे विशेष आभार की ते इतकं सुंदर लक्ष देत आहेत. मी जवळपास वीस मिनटं इथं बसून होतो, कुठेही कचरा नव्हता, एकदम स्वच्छ पाणी आणि बोटिंगची पण सुविधा होती पर्यटकांसाठी. तर नक्की तुम्ही पिकनिकसाठी किंवा धार्मिक विधीसाठी या ठिकाणी येऊ शकता. तीच परिस्थिती इकडे पण आहे. अतिशय सुंदर आहे, स्वच्छता पण खूप छान आहे. कुठे तुम्हाला इतरत्र कचरा दिसणार नाही.
दशक्रिया विधीला विशेष महत्त्व आहे. ते मगाशी गाईड साहेबांनी सांगितलं आपल्याला की प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या वडिलांचा दशक्रिया विधी इथे केला होता गंगा घाटावर आणि त्यामुळे ह्या जागेला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर देशभरातून, राज्यातून, जिल्हाभरातून या ठिकाणी दशक्रिया विधीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. फिरत असताना दोन तीन ग्रुप दिसले आपल्याला जे मेडिटेशन करत होते, योगा करत होते. तर या जागेचा वापर खूप चांगल्या चांगल्या कामांसाठी होतो. आता ह्या बालगोपाळांची लगबग चालू आहे, त्यांचे डोक्यावरचे केस काढायचे आहेत, चप्पी करायची आहे. तर मी त्यांची बऱ्याच वेळ गंमत बघितली. पाणी थंड असल्यामुळे तो लहाना नाही म्हणत होता. आणि हे अंतिम शिदा जी आहे ती शिजवण्याचं काम चालू आहे. अशा पद्धतीने धार्मिक विधी चालू असतात आणि आमचं येणं झालं की आम्हीही त्याच्या मागचा अर्थ समजून घेतो. हे बघा, समोर दाढी डोके करायचं काम चालू आहे. मित्रांनो, समाजामध्ये गरीब, श्रीमंत, गरजू असे सर्व प्रकारचे नागरिक असतात. जो तो आपल्या आपल्या परिस्थितीनुसार काम, व्यवसाय करत असतो. तर इकडे समोर तुम्हाला हे जे वडापाव दिसत आहेत, वडापाव, समोसा, आणि इकडे रांगेमध्ये हे गरजू मंडळी बसलेली आहेत. कदाचित ते निराधार असतील, त्यांच्याकडे राहण्याची सोय नसेल, उत्पन्नाचं काही साधन नसेल. तर ज्या मंडळींना दर्शनासाठी आले आणि वाटलं की अन्नदान करायचं आहे, त्यांनी मग शंभर, दोनशे, पाचशे रुपयाचे वडापाव घ्यायचे आणि ते इथे बसलेल्या गरजूंना द्यायचे. अशी काही सिस्टीम चालते. तुम्ही कधी इकडे आलात, तुम्हाला वाटलं की अन्नदान करायचं आहे, तर एका रांगेमध्ये हे सगळे गरजू बसलेले असतात आणि समोरच वडापाव असतात गरम गरम. यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल तेवढ्या रुपयाचे घेऊन आणि ते वाटून द्यायचे, समाधान मिळतं. तर चला आपण जरा आता भूक लागली आपल्याला, फिरत फिरत आपण दुसऱ्या टोकाकडे आलो. तर इकडं इतर राज्यातून आलेल्या मोठ्या मोठ्या बस आहेत, ट्रॅव्हलर्स आहेत. समोर बघू शकता तुम्ही पार्किंगमध्ये सकाळच्या नऊ वाजता. तर असं काहीसं महत्त्व आहे नाशिक शहराचं, गंगा घाटाचं. रोज इकडे हजारो पर्यटक येतात. आपलं आता गंगेवरचं काम संपलं आणि आपण आता कॉलेज रोडला आलेलो आहोत. ज्या सरांना मी घेऊन आलो आहे त्यांना काहीतरी खरेदी करायची आहे आणि ते समोर दुकानात गेलेत.
कॉलेज रोडचं काम संपवून आपण वेद मंदिराकडे आलेलो आहोत. तिकडे मेडिसिनशी संदर्भित काहीतरी काम आहे. आपण आपलं आपलं गाडीत बसायचं, ज्यांच्यासोबत आलेलो आहोत ते सर त्यांचं त्यांचं काम करतील. वेद मंदिराकडचं काम संपलं, मग अशोक स्तंभाकडे आलो. हे सगळं दाखवण्यामागचा हेतू एकच आहे की कुठे कुठे फिरतो आपण. अशोक स्तंभावरनं आपण आता घनकर लेन, घनकर लेनला एक प्रसिद्ध तुपाचं दुकान आहे, तिकडनं तूप घ्यायचं आहे. हिरण घीवाले असं त्या दुकानाचं नाव आहे आणि तिकडनं आता तूप घेतलेलं आहे. आता आपण हळूहळू घराकडे चाललेलो आहोत, कारण सगळे कामं आपले होत आलेले आहेत. आणि असा जॅकपॉट असतो की एकच पार्टी सलग दोन तीन दिवस काही कामं किंवा रोज वेगवेगळी गाडी, वेगवेगळी माणसं, त्यात पण खूप मजा येते. आता हा नाशिकचा उड्डाणपूल आहे, फ्लायओव्हर. आपण आता आडगावपर्यंत पोचलो आणि थोडंसं मिसळ खाल्ल्यामुळे सुस्ती आलेली होती, तर मग आपण बडीसोप वगैरे घेऊन टाकूयात आणि घराकडे निघू.
मित्रांनो, आठ तारखेचा आपला टास्क कंप्लीट झालेला आहे आणि जवळपास आता वाजले आहे एक वाजून पाच मिनटं आणि आपली आता सुट्टी झालेली आहे. आता दिवसभर आपण मोकळे. तर बघू शकता तुम्ही हा नेमिनाथ कॉलेजचा रस्ता. आता प्रतीकदादा शाळेत गेला असेल, पूर्वा दिदी लासलगावला आहे. आपला नाश्ता पण सुंदर झाला आहे मिसळचा. तर जेवणाचा काही विषय नाही. सोमवार बाजारचा दिवस आहे, घरी जाऊया, दुकानाची चावी घेऊ आणि दुकान उघडू आपण. आज आज आराम करण्याचा आहे, तसा काही मूड नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये रिपीट तेच झालेलं आहे, रामकुंड, पण तरी वेगवेगळे ठिकाण घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही सजेशन असेल तर ते कमेंटमध्ये सांगत चला. हे बघा, शाळा सुटली मुलांची, मस्ती करताय. इकडे आपल्या प्रतीक दादाची शाळा आहे. संध्याकाळी त्याला घ्यायला येऊ आपण पाच वाजता. सलग दोन दिवस आपण सकाळी लवकर उठून गेलो आणि याच्या आधी पण आपण खूप भारी भारी हॉटेलमध्ये जेवण केलं, मिसळ खाल्ली असेल. पण पुन्हा तेच की तेव्हा यूट्यूबचा आपल्याला काही विषय माहीत नव्हता. आता माहीत झाला, इथून पुढे जे जे घडेल ते ते रोज टाकत जाऊ आपण. थोडा आपला कॅमेरा लो क्वालिटीचा आहे, क्लॅरिटी येत नाही, कॅ आपल्याकडे माईक नाही आहे, आवाजाची अडचण येऊ शकते. तर प्रयत्न करा लाईक करण्याचा, समजून घेण्याचा. चला आता गाडी लावून देऊया आपण.
नेहमीच आपल्याकडे ही गाडी असेल असा काही विषय नाही. कधी आपल्याकडे अल्टो असते, कधी इनोवा असते, कधी तवेरा, स्विफ्ट डिझायर, सर्व प्रकारच्या गाड्या असतात. इकडे समोर एक एक्सेल सिक्स ला सिक्स लागली आहे, ती पण आपण कधी मध्ये घेऊन जात असतो. फायनली डेस्टिनेशनपर्यंत आपण पोचलेलो आहोत. आपली टू व्हीलर इकडे लावली होती आपण सकाळी, ती आता घेऊन जाऊयात.
तर मित्रांनो, लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक पण करा. आता उद्या काय घडतं ते उद्या बघूयात. तर आजच्यासाठी टाटा बाय बाय आणि जय महाराष्ट्र.